मंडळी, घटना आहे तामिळनाडूच्या तांबरम शहरातली आणि या घटनेतले आरोपी आहेत महाराष्ट्रातल्या छत्रपती संभाजीनगरातले 2 इंजिनियर तरुण श्रीकांत गाडेकर आणि नरेश शिंदे अशी त्यांची नावं. त्यांचा आणखी एक साथीदार असल्याचाही संशय तामिळनाडू पोलिसांना आहे. या आरोपींनी मिळून असा काही कारनामा केलाय की ज्याची चर्चा ही केवळ महाराष्ट्रातच नाही तर तामिळनाडू राज्यातही रंगली आहे. आरोपींनी थेट संभाजीनगरातून तामिळनाडूतल्या एका सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला डिजिटल अरेस्ट करत त्याच्याकडून थोडे थोडके नव्हे तर तब्बल 2 कोटी 27 लाख रुपये उकळले. आरोपीकडून जप्त करण्यात आलेल्या साहित्यामुळे त्यांचा संबंध देशभरात अब्जावधी रुपये लुटणाऱ्या डिजिटल अरेस्टच्या रॅकेटशी तर नाहीये ना, असा संशय पोलिसांना आहे. सर्वांच्याच भुवया उंचवणारं हे डिजिटल अरेस्टचं सगळं प्रकरण नेमकं काय आहे? चेन्नईपासून सुरू झालेला पोलीस तपास छत्रपती संभाजीनगरात येऊन कसा थांबला, त्याचीच इनसाइड स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. गेल्या काही दिवसांपासून संपूर्ण देशभरात सायबर गुन्हेगारीचा धोका वाढत चाललाय. डिजिटल अरेस्टची भीती दाखवून लाखो रुपये उकळल्याचे गंभीर प्रकार महाराष्ट्रात देखील घडतायत. छत्रपती संभाजीनगर मधल्या एका ज्येष्ठ नागरिकाला डिजिटल अरेस्ट करत 78 लाख रुपये उकळल्याची घटना नुकतीच समोर आली होती. धक्कादायक बाब म्हणजे या घटनेत चक्क IPS अधिकारी विश्वास नांगरे पाटील यांच्यासारख्या दिसणाऱ्या AI निर्मित चेहऱ्याचा वापर करण्यात आला होता. ही घटना ताजी असतानाच छत्रपती संभाजीनगरातील तरुणांनी तामिळनाडूत केलेल्या डिजिटल अरेस्टमुळे चांगलीच खळबळ उडाली आहे. तर घडलेला प्रकार असा आहे की तामिळनाडूमधल्या चेन्नई महानगर क्षेत्रांतर्गत येणाऱ्या तांबरम शहरातल्या तिरुवंचेरी या गावामध्ये प्रभाकरन कुंदुचंद्रन रवी याच गावातील सेवानिवृत्त कर्मचारी आहेत. काही दिवसांपूर्वी आरोपींनी त्यांच्याशी व्हिडिओ कॉलद्वारे संपर्क साधला. आपण दिल्ली सायबर पोलीस असल्याचं भासवून आरोपींनी प्रभाकरन यांना त्यांच्या कॅनरा बँकेतील खात्यावर मनी लॉन्ड्रिंगद्वारे मोठा आर्थिक गैरव्यवहार झाल्याचं सांगितलं, ज्यातून आम्ही तुम्हाला डिजिटल अरेस्ट करत आहोत अशी भीती दाखवली. प्रभाकरन यांनी अटकेच्या भीतीनं घाबरून 2,27,24,900 रुपये एवढी मोठी रक्कम आरोपींना दिली. मात्र काही वेळाने आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर प्रभाकरन यांनी तिरुवंचेरी पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला. या घटनेचा उच्चस्तरीय तपास सुरू झाला. तपासादरम्यान संशयित आरोपी हे महाराष्ट्राच्या छत्रपती संभाजीनगर शहरातील आहेत अशी माहिती तामिळनाडूतील तांबरम सायबर क्राईम विंगला मिळाली. 29 जुलैच्या दिवशी तपास अधिकारी पोलीस निरीक्षक शशिकुमार आणि त्यांचं पथक संभाजीनगरकडे रवाना झालं. आल्यानंतर शशिकुमार यांनी पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांची भेट घेऊन सहकार्य करण्याची विनंती केली.
SP doctor Rathod यांच्या सूचनेवरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत यांच्या नेतृत्वात एक विशेष पथक नेमण्यात आलं. तांत्रिक माहितीच्या आधारावर आरोपींचा शोध सुरू झाला. Sambhajinagar शहरासह ग्रामीण हद्दीमध्ये सलग 2 दिवस सर्च ऑपरेशन राबवण्यात आलं. त्यानंतर शहराजवळील देवळाई परिसरातून 2 आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय. 34 वर्षीय श्रीकांत सुरेश गाडेकर राहणार वडगाव कोल्हाटी आणि 26 वर्षीय नरेश कल्याण शिंदे राहणार तिसगाव चौफुली वाळूज अशी अटक करण्यात आलेल्या त्या 2 आरोपींची नावं आहेत. आरोपींना तामिळनाडू पोलिसांच्या ताब्यात दिल्यानंतर या प्रकरणात आणखी एका आरोपीचा सहभाग असण्याची शक्यता वर्तवण्यात येते. दरम्यान आरोपी गाडेकर आणि शिंदे यांच्या चौकशी दरम्यान अनेक धक्कादायक बाबी समोर आलेल्या आहेत. त्यांना डिजिटल अरेस्टसाठी लागणारा तंत्रज्ञानाचा चांगला अभ्यास आहे. त्यांना मोठ्या प्रमाणात तांत्रिक ज्ञान आहे, कारण दोन्ही आरोपींनी इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं असून काही दिवस त्यांनी शहरातील कंपनीत नोकरी देखील केलेली आहे. आता सायबर गुन्ह्यासाठी ते शहरातील उच्चभ्रू हॉटेलमध्ये राहायचे, कारण तिथे शांतता असल्यानं पोलीस ठाण्यातून बोलत असल्याचा भास समोरच्या व्यक्तींना व्हायचा. मात्र आपल्या घराबाहेर किंवा हॉटेल बाहेर पडताना आपण नोकरीवर चाललोय असंच ते इतरांना सांगायचे. त्यांच्याकडून पोलिसांनी 9 मोबाईल ताब्यात घेतले. त्यातले 3 मोबाईल हे ते वैयक्तिक कामासाठी वापरत होते. त्यांच्याकडून 15हून अधिक सिम कार्ड, 3 बँक खात्यांचे पासबुक पोलिसांनी जप्त केले असून त्यांच्या खात्यात 1 कोटी 36 लाख रुपये असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. त्यांचे आणखी 3 वेगवेगळ्या बँकेमध्ये खाते असल्याचं सुद्धा कळत आहे. आरोपी नरेश शिंदेचं राहणीमान अगदी पोलिसांप्रमाणे आहे. डिजिटल अरेस्टच्या गुन्ह्यावेळी तो पोलिसांप्रमाणेच केसांची रचना, दाढी, मिशी यांची स्टाईल करतो. पोलिसांचा युनिफॉर्म घातल्यानंतर आपण उच्चपदस्थ पोलीस अधिकारी वाटू याची पुरेपूर काळजी त्याने घेतलेली होती. या मोठ्या सायबर गुन्ह्यामुळे राष्ट्रीय स्तरावरील डिजिटल अरेस्ट रॅकेटमध्ये या दोन्ही आरोपींचा सहभाग आहे का त्या दृष्टीने सुद्धा पोलीस आता तपास करताय. डिजिटल अरेस्ट या सायबर गुन्ह्याबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर यामध्ये स्कॅमर्स किंवा फसवणूक करणारे समोरील व्यक्तीला फोन, ईमेल, मेसेज किंवा व्हिडिओ कॉलद्वारे संपर्क साधून त्यांना खोट्या आरोपांखाली अटक केल्याचं भासवतात. यात बनावट अटक वॉरंट किंवा इतर कागदपत्रे देखील दाखवली जातात. हे गुन्हेगार स्वतःला पोलीस, CBI, ED किंवा इतर सरकारी अधिकाऱ्यांप्रमाणे स्वतःला सादर करतात आणि पीडित व्यक्तीला धमकावतात की त्यांच्यावर गंभीर गुन्ह्याचा आरोप आहे, जसं की मनी लॉन्ड्रिंग, ड्रग्ज किंवा इतर बेकायदेशीर कृत्य. यात गुन्हेगार समोरील व्यक्तीला सरकारी कार्यालयाचं वातावरण दाखवतात. अलीकडे तर अशा प्रकरणामध्ये AI तंत्रज्ञानाचा गैरवापर मोठ्या प्रमाणात होतोय, ज्यामुळे ती व्यक्ती घाबरते. त्या व्यक्तीला प्रकरण मिटवण्यासाठी किंवा अटक टाळण्यासाठी पैसे देण्यास सांगितलं जातं. हे पैसे बँक ट्रान्सफर, UPI किंवा क्रिप्टो करन्सीद्वारे मागितले जाऊ शकतात. कधी कधी यात पैशांव्यतिरिक्त संवेदनशील माहिती देखील शेअर करण्यास भाग पाडलं जातं.
सोबतच या सर्व गोष्टी करत असताना समोरील व्यक्तीवर गोपनीयतेचा दबाव टाकला जातो. म्हणजेच या गोष्टींची माहिती इतर कोणालाही न देण्याचं त्यांना सांगितलं जातं, ज्यामुळे ते एकटे पडतात आणि घाबरतात आणि तिथेच नेमकी त्यांची मोठी आर्थिक फसवणूक होते. मात्र प्रत्यक्षात पोलिसांकडून कधीही डिजिटल अरेस्ट केली जात नाही. IPC अर्थात भारतीय दंड संहिता किंवा आत्ताचं BNS अर्थात भारतीय न्याय संहिता किंवा इतर कोणत्याही कायद्यामध्ये डिजिटल अरेस्ट नावाचं कुठलंही प्रावधान नाहीये. त्यामुळे अशा प्रकारचा कोणताही कॉल, मेसेज असं जर काही आलं तर त्वरित संपर्क साधण्याचं आवाहन महाराष्ट्र पोलीस वारंवार करतायत. आश्चर्याची गोष्ट म्हणजे या जाळ्यात उच्च शिक्षित व्यक्ती, विशेषतः ज्यांनी वयाची 50शी ओलांडली आहे, अशा व्यक्ती अडकत असल्याचं चित्र पाहायला मिळतं. तामिळनाडूच्या घटनेतील प्रभाकरन हे सुद्धा सेवानिवृत्त कर्मचारी होते. दरम्यान या सगळ्या प्रकाराबद्दल तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि Maharashtra Bhumiच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.